Welcome to the Tarot the Gateway. Me Smitaa Sawant तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आपण बघणार आहोत की अठ्ठावीस जुलै ते तीन ऑगस्टपर्यंत तुमचा आठवडा कसा जाणार आहे. सुरुवात करूया I T क्षेत्रातल्या व्यक्तींपासून. I T क्षेत्रातले जी लोकं आहेत त्यांच्यासाठी जे कार्ड आले the strength card आले आणि दुसरं जे कार्ड आले the magician म्हणून कार्ड आले. बघा, स्ट्रेंथ असं आहे की तुमच्याकडे जे काही ताकद आहे, जी तुमची इनर स्ट्रेंथ आहे ती आता दाखवण्याची वेळ आहे. कम्युनिकेटिव्ह राहा आणि जे मार्केटिंग क्षेत्राशी रिलेटेड आहेत त्यांच्यासाठी हा आठवडा अतिशय चांगला जाणार आहे. ओके, आता आपण बघूया की I T क्षेत्रानंतर जे लोक, जी मुलं जी आहेत, स्टुडंट्स आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी रिलेटेड हे हा जो आठवडा आहे तो कसा जाणार आहे. तर विद्यार्थ्यांसाठी बघायला गेलं तर कार्ड जे आलेले आहे the empress card आलं आहे. बघा, जे मेहनत करतील, म्हणतात ना की वर्क is worship, तसंच आपला अभ्यास म्हणजेच माझं सर्वस्व आहे. जे असे काही असतील त्यांनी रिलॅक्स न होता, आळस न करता जर तुम्ही खूप जोमाने अभ्यास कराल, तुमचं स्ट्रेंथ तुम्ही टाकाल तर तुम्हाला नक्कीच तुम्ही जे परीक्षेमध्ये परीक्षा असेल या जे कोणी कसली तयारी करत असेल, स्पेशल एक्झामची तयारी करत असेल, जसे यू पी एस सीचे स्टुडंट्स आहेत, कोणी न नवीन काही एम बी ए करतायत, अशा पद्धतीचे जे हायर स्टडीजवाले आहेत त्यांच्यासाठी मी प्रामुख्याने हे कार्ड सांगेल की तुमच्यासाठी खूप चांगलं आलेलं आहे. तुम्हाला जर बाहेरच्या देशात जायचं असेल आणि काही त्यांच्या त्याच्याशी रिलेटेड काही एक्झाम्स असतील त्याच्यात तुम्ही पास व्हाल, पण तुम्हाला फोकस व्हावं लागेल. दुसरं तुमच्यासाठी जे कार्ड आलेलं आहे ते आहे the eight of wands. बघा, एट ऑफ वॉन्ड जे कार्ड तुमच्यासाठी आलेले आहे, ज्या खूप दिवसापासून जे विद्यार्थी काही गोष्टींना क्लिअर करायच्या मागे आहेत, म्हणजे जसे सी एची एक्झाम आहे किंवा काही जण आर्किटेक्टची एक्झाम्स असतात, काही एम बी एच्या पहिल्याच लाईनमध्ये क्लिअर नाही होत, असे जे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठीही खूप अतिशय महत्त्वाची जो कार्ड आलेलं आहे ते एट ऑफ वॉन्ड्स. म्हणजे तुम्ही ह्या वेळेला मात्र सगळ्या तुमच्या गोष्टी क्लिअर कराल, तुमच्या एक्झाम क्लिअर कराल आणि तुम्ही पुढे जाल. सो अतिशय चांगला आहे स्टुडंटसाठी ही कार्ड्स. आता आपण नेक्स्ट आपण बघूया की जे बिझनेस करणारी लोक आहेत प्रामुख्याने. बघा, बिझनेससाठी जर the king of cups आले, तुम्ही तुमच्या बिझनेसला, जे पण बिझनेसमध्ये आहे ते ह्या वेळेला आपल्या बिझनेसला घेऊन जास्त इमोशनल होणार आहात. तर बिझनेस करताना ना आपल्याला इमोशनॅलिटीमध्ये न जाता थोडं प्रॅक्टिकल राहायला पाहिजे. तर काहीतरी अशा घटना घडतील म्हणून तुम्ही इमोशनल व्हाल. सो बी प्रॅक्टिकल आणि स्वतःवरती जरा असा तो संयम जो असतो तो ठेवला पाहिजे. आणि जसं काही म्हणतो की जसं आपण म्हणजे बिझनेसमध्ये असतात तर तुमच्या डिअर वन्समध्ये या कोणीतरी तुमचा आवडता एखादा एम्प्लॉयर्स असेल या तुमच्याकडे कोणी असिस्टंट असेल तर त्याच्याबद्दल तुम्ही जास्त म्हणजे काय म्हणतात जास्त सेन्सिटिव्ह व्हाल. तर तसं न करता थोडेसे तुम्ही प्रॅक्टिकल राहायला पाहिजे इथे. हे बिझनेससाठी अतिशय उत्तम कार्ड आहे. आणि त्याचबरोबर थोडासा वेळ मिळेल आणि तुम्ही तुम म्हणजे जे बिझनेस करता त्यांच्यामध्ये actually always they are very busy basically, तर त्या बिझीमधून थोडासा वेळ काढून तुम्ही तुमच्या फॅमिलीला पण वेळ द्याल आणि इथे फॅमिलीतली लोकं पण तुम्हाला मदत करतील तुमच्या बिझनेसमध्ये. जसे जे लोक फॅमिली बिझनेस करतात, जे फॅमिली बिझनेस करणाऱ्या लोकांमध्ये एक ग्रोथ दिसतोय. This is very good for the business people. आपण पुन्हा बघूया की रिलेशनशिपसाठी काय म्हणतंय कार्ड. सो रिलेशनशिपसाठी जे कार्ड आलेलं आहे ते आहे सिक्स ऑफ वॉन्ड्स, विक्टरीचं कार्ड आहे. जे लव्ह रिलेशनशिपमध्ये असतील या ज्यांना लग्न करायचं आहे या काही गोष्टी ज्या रिलेशनशिपला आपल्याला जस्टिस द्यायचं आहे त्यांच्यासाठी अतिशय सुंदर कार्ड आहे की तुमच्या घरातले जे लोक असतील ते सगळे तुमच्यासाठी तुमच्या प्रेमासाठी ॲग्री असतील किंवा काही जे तुम्ही लवकरात लवकर त्याचा त्याला न्याय द्यायचा आहे त्या रिलेशनशिपला तर तुम्ही लवकरात लवकर त्याला न्याय पण देणार आहे. त्याचबरोबर जे दुसरं कार्ड आहे की येस, रिलेशनशिपमध्ये तुम्हाला न्याय मिळणार आहे, पण काही लोकांना मी इथे अवेअर पण करेल की ओव्हर कॉन्फिडन्समध्ये काही गोष्टींना ठेवू पण नका. रिलेशनशिपमध्ये समोरच्या व्यक्तीला समजून पण घ्या.